Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्र मुंबई वरनं नोटिफिकेशन्स आलेले आहेत. केंद्र सरकारचा जॉब असणार आहे आणि परमनंट नोकरी असणार आहे. अर्ज फी काहीच नाही आहे, 0 रुपये आहे आणि वेतनही खूप छान असणार आहे. वयोमर्यादा 18 ते 30 असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. पण ऑफिशियल वेबसाईटवर जाण्याआधी ज्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ही आहे ऑफिशियल वेबसाईट. इथे गेट इन्वॉल्वडवर क्लिक करायचं आहे आणि work at HBCSE positions ओपनवर click करायचं आहे. थोडं खाली स्क्रोल केल्यानंतर ड्रायव्हर B 1 post unreserved ही ॲडव्हर्टिजमेंट डाउनलोड करायची आहे. तर ही आहे होमी भाभा centre for science education, Tata institute of fundamental research, Mankhurd, Mumbai. एक पोस्ट आहे ड्रायव्हरची, अनरिझर्वड, 30 इयर्स मॅक्सिमम आणि पे लेवल जे आहे ते 7 CPCनुसार आहे. Pay level 2, pay stage 1, 36,398. Qualification SSC, central किंवा स्टेट बोर्डचं एक्झामिनेशन हवं, म्हणजे बोर्ड हवं आणि व्हॅलिड लायसन्स हवं, driving licence, heavy motor licence हवं. 3 years of accident free experience, heavy driver, driving heavy passenger motor vehicle in large cities. Physical fitness पण हवं आहे याच्यासाठी. 165 सेंटीमीटर्सची हाईट हवी आहे. चेस्ट 80-85पर्यंत चेस्ट हवी आहे, 80-85 सेंटीमीटर्स. वेट आणि हाईट सेम, म्हणजे BMI correct असायला पाहिजे, वेट अँड हाईट. आणि विजन पण चांगली असायला पाहिजे. फिमेल पण अप्लाय करू शकते आणि फिमेलचं 157 हाईट हवी, चेस्ट not applicable आहे. आयसाईट पण चांगली हवी. डिझायरेबल क्वालिफिकेशन 12वी पास, फर्स्ट एडचं बेसिक नॉलेज हवं, मायनर रिपेअर जे गाडीचे असतात ते माहिती असायला हवे, मराठीचं नॉलेज असायला हवं, मराठी बोलता यायला हवं आणि बस, बाकी मायनर एक्सपिरियन्स हवा आहे. आणि ॲप्लिकेशन तुम्ही या वेबसाईटवर करू शकता. तिथे अप्लाय करायचं आहे. कसं अप्लाय करायचं आहे ते दिलेलं आहे. त्यानंतर आपण पाहू शकता जनरल इन्फॉर्मेशन दिलेली आहे इथे. इनकम्प्लीट ॲप्लिकेशन नाही करायचं, अदरवाईज ऑटोमॅटिकली बाहेर होऊन जाल तुम्ही.
तर ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारे ॲप्लिकेशन करू शकता तुम्ही. सबमिट करायचं आहे 26 जानेवारीचा पहिले. Head Administrative Operations, Homi Bhabha Centre for Science Education, TIFR VN, Purav Marg, Mankhurd, Mumbai. तर ॲप्लिकेशन ऑनलाईन फॉर्म हवा, आयडेंटिटी प्रूफ जसं आधार कार्ड किंवा इलेक्शन कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसन्स आणि proof of date of birth, SSCचं living certificate किंवा पॅन कार्ड किंवा पासपोर्ट, एज्युकेशनल क्वालिफिकेशन सगळ्या सेमिस्टरच्या मार्क वाईज रिपोर्ट कार्ड हवे, मार्कशीट, सर्टिफिकेट्स, CGPA वगैरे जे जे असतील तुमचे मार्कशीट, सर्टिफिकेट्स ते हवे आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेट जर असेल तर. तशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला दाखवलं होतं की अप्लाय कुठून करायचं आहे, तर इथे अप्लाय नाव लिहिलेलं आहे, तिथे अप्लाय करायचं आहे. ठीक आहे. रजिस्ट्रेशन करायचं, इथे रजिस्ट्रेशन झाल्यावर मग अप्लाय करायचं आहे. तर नक्की तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ, आवडला असेल तर नक्की नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.